हे बघा दोन कसल्या साईजच्या आहेत त्या, मोठ्या मोठ्या साईज बघा केवढी आहे ती. रिपोर्ट टोटल हे बघा एवढे पैसे भेटले. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन आणि एका विशेष व्हिडिओसोबत. तर मित्रांनो मागे बघत असाल आपण खाजनामध्ये आलो आहोत. तर दोन दिवसापूर्वी अमावस्या झाली, तर आज संडे आहे ना, त्यामुळे आज आपण संडेचा गावालाच असतो. तर त्या हिशोबाने आज उदान पाण्याला असल्यामुळे ना आज आपण पटाण कुर्ल्या पकडणार आहोत, चिंबोऱ्या. तर आजचा विषय पूर्ण पटाणच असणार आहे. आणि आज मित्रांनो जर कुर्ल्या भेटल्या ना तर आपण मुंबईला एक काकी आहे, त्यांना आज ह्या कुर्ल्या आपण विकणार आहोत. जर आज आपल्याला जास्त प्रमाणात कुर्ल्या भेटल्या ना तर तुम्हाला दाखवतो तिथपर्यंत जाण्याचा प्रवास कसा होणार आपला, कारण पहिल्यांदाच आपण काहीतरी वेगळा करायचा प्रयत्न करतो आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक पण करा आणि चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा आपला पटाचा विषय, टोटल बारा पट आहेत आणि आणि कोंबडीची पिसं आणलेली आहेत आणि मी आणि बाबू असं दोघजण सोबत आलो आज. तर रिपोर्ट काय बघूया, कारण आत्ताचं पाणी अजून अर्धा एक तासात भरायला सुरुवात होईल आणि आपल्याला पूर्ण तिकडं आतमध्ये जायचं आहे त्या साईडला, जे असं बाहेर बाहेर नाही, पूर्ण कांदळाच्या झाडाच्या आतमध्ये सुक्या जागेवर पट टाकणार आणि नंतरला जसं पाणी भरत जाईल ना तसं नंतरला आपण काढत जायचं. तर दाखवतो तुम्हाला पुढे कंटिन्यू व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल. हे बघा पहिलं जाऊन पीस चांगला काढला ना चामडीचा, आणि सकाळ सकाळ चांगलाच भेटले आहेत पिसा. सकाळचे साडेनऊ झालेले आहेत आणि रविवार असल्यामुळे कोंबडी फटाफट कापून घेऊन जातात माणसं आता. <laughs> तर चा ताजी चामडी भेटली आपल्या, म्हणजे बरोबर त्याच्यामध्ये मधोमध लावायची चांगली घट्ट.
मीडियम बांधायची,
हम्म. आणि असं तीन तिगाडा
मग हे घेऊन नाही जाऊ शकत कुर्ली.
हम्म. म्हणजे मध्ये येऊन खाल खात राहणार ती आणि त्याच्यानंतर आपण उचलायची. तर असे पटापट सर्व पट बांधून घेतो मित्रांनो आणि पुढे आपण कुर्ल्या पकडायला सुरुवात करतो. तर चला आपले पट पूर्ण रेडी झाले सर्व. तर हे बघा हा शेवटचा पट आहे, तर हे पिशवीमध्ये भरून झाले, ते रेडी झाले सर्व. आता फटाफट टाकून देऊया तिकडं मस्तपैकी. चला कुठं जाऊया, त्यासाठी जाऊया.
चल चल
चलो
बोलशील तिकडे.
पाणी अजून भराय टाइम आहे, फटाफट आपलं पट टाकून ठेवूया. असं सुक्या जागेवर टाकायचे आहे, त्यामुळे पाणी अजून भरपूर टाइम आहे भरायला.
बंद कर, बंद कर, बंद कर. आपल्या अड्ड्यावर आला भाव, तर पहिलीच एक पट टाकून ठेवतो. तसं अजून पाणी भरला नाही ना, तर ही बघा या साईडला आपला खाडी आहे, या साईडला पाणी जास्त आहे, भरती उडी तिकडे होते. आणि नंतर त्या कांजातनी पाणी आतमध्ये भरल ना, तेव्हा आपण जेव्हा पाणी भरायला लागेल तिथं इथंच टाकून ठेवणार आहोत आणि अर्धा अर्धा भरल ना त्याच्यानंतर काढायला येऊया. तर पहिलाच पट सुक्या जागेवर टाकतो, चांगल्या जागेवर इथं. इथं पाणी ना लगेच भरेल, त्या पाण्याच्या फासव्यात टाकतोय. हा फासाव आहे पाण्याचा, पाणी इथनं भरायला सुरुवात होईल. चला एक झाले आहे, पटापट बाकीच्या दहा आहेत त्या काढून टाक. पटापट टाकून देऊया. पाणी नाही भरत चाललंय अजून. बघा, हा फासव आहे, तर इकडून पाणी ह्या फासवात पण आतमध्ये जाईल, इकडं पण एक आतमध्ये जाईल. तर इथं एक टोकावर टाकून ठेवतो पट. बघूया भेटतात का, भेटला तर आपला लक. की काय घे
थोडा आतमध्ये टाकतोयस.
तरी बघा मित्रांनो, या पहिलीच आपली बोणी झाली आहे. आणि पाणी बघा अजून आताचा अर्धा म्हणजे अर्धाच झाला आपला टाकून हे. आणि ही एका डेंग्याची कुर्ली चांगली साईजची भेटली आहे.
साईज दाखव.
हे बघा कसली एक कुर्ली अजून होती, पण त्या काढण्याच्या दंदलीत ना याच्यातनं एक कुर्ली पडली. तर रिपोर्ट चांगला भेटला. आणि तिथं पण एक कुर्ली खाते आता, ती तुम्हाला दाखव, थांबा फटाफट काढून. आता जा आपल्या जागेवर टाकतो परत, कारण तिथं येणार कुर्ली शंभर टक्के. नीट बसवतो जेणेकरून काय माहिती आहे. आणि ही रशी आहे ना जरा ताट ठेवतो ते, कारण कुर्ली खात असेल ना तर रशी ही जरा वडते, त्यामुळे समजत समजण्यात येतं लगेच. ती ती दुसरी पण कुर्ली पक पटापट काढायला जातो, दाखवतो थांबा तुम्हाला. खाते बघ कसली ती बाबू, दिसते का रशी बघ वडते कसली ती.
हम्म. जा बघ.
थांब थांब चालू.
मच्छर चावतात आहेत. बघ कसा कुलपून जातोय. कुठली पकडायची.
कोलपून कुठून जातो?
तरी बघा दुसरी कुर्ली एवढी साईजची आता मगाशी पहिली गेली याच्यातनं, एवढीच साईजची ही काय. पण आपण कसा ह्या असा म्हणजे पहिल्यांदाच आपण असं मोठ्या पाण्यात कुर्ल्या पकडता हो. ती पण एक युट्यूबला चॅनल आहे कोणता तरी, नाव मला माहित नाही, त्याची त्याच्या व्हिडिओ बघून ह्या खादनामध्ये आतमध्ये येऊन टाकायचा प्रयत्न करता. तर प्रयत्न आपला सक्सेस झाला आहे. ही दुसरी कुर्ली चांगल्या साईजचीच आहे. अजून आताचं पाणी भरायला सुरुवात झाला आहे, तर अजून थोडा म्हणा म्हटलं तरी एक तासात आपण थोडा वेट करणार आहोत. तर बघूया आपला रिपोर्ट काय भेटतो ते. काढताना घेतलंच नाही बघा. या पुढे चालू केलं. हे बघा मित्रांनो, चौथ्या ह्याच्यामध्ये एक फक्त पड आपला खाली गेलाय, बाकी सगळ्या ह्याच्यामध्ये कुर्ली भेटले. चांगली साईज मजबूत आणि रिपोर्ट पण चांगला आहे. खरं म्हणजे मला वाटलं नव्हतं आपल्याला, म्हणजे स्टार्टिंगला जेव्हा आलो ना तेव्हा मला वाटला पण नव्हता ह्या खाजनात आपल्याला कुर्ल्या भेटतील, कारण आपल्याला अंदाज पण नाही असा इकडं. तर ह्या आपण खाजनात पहिल्यांदाच आलो आणि आडच रिपोर्ट भेटला या मजबूत.
कसली नशीब ते डेंगण आहेत, पण हात घातला जो. कसली भेटले बघा, जबरी पडली इथं मध्ये अडकलेला आईच्या गावात, नशीब.
तुला बोललो तुला,
हे बघा मित्रांनो कसली साईज भेटले ते, खतरनाक साईज, एक नंबर. डेंगत नाही तिला, पण अंदाजून ते हात घातला, बोललो पडली होती त्यातनं. ही मध्ये आली काठी, आईचं कसली आहे बघा.
मग तुला बोललो मोठी आहे, बाहेरनं दिसत होती.
डन, मस्त. हे बघा खतरनाक. तर मित्रांनो एक मोठा विषय झाला. आपण अर्ध्या व्हिडिओ झाल्याच्या नंतर ना माझा मोबाईल पूर्ण स्विच ऑफ झाला, कारण काल ना लाईट नव्हती, त्यामुळे ना वीस की पंचवीस पर्सेंटच माझी बॅटरी चार्जिंग होती. तर बोललो तिकडे जाऊन आपल्याला रिपोर्ट भेटेल की नाही काय माहिती, बस थोडाफार आपल्याला जेवढा व्हिडिओ बनवता येईल तेवढा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन मी. पण जेव्हा मोठा मोठा रिपोर्ट भेटायला सुरुवात झाला ना खेकड्यांचा, एवढ्या एवढ्या साईजच्या, मी तर म्हणजे म्हणजे तुम्हाला सांगू पाचशे सहाशे ग्रॅमच्या जेव्हा कुर्ल्या भेटायला सुरुवात झाल्या ना तेव्हाच माझा नेमका मोबाईल स्विच ऑफ झाला. आणि विषय बघा, आणि कुर्ल्या पण नंतरला एवढ्या मोठ्या मोठ्या भेटायला लागल्या ना की त्या दाखवायलाच भेटल्या नाही. ऑप्शनला दुसरा मोबाईलच नव्हता आपल्याकडं, त्यामुळे जेवढी व्हिडिओ मी तिकडं खाजनामध्ये बनवली ना ती फक्त छोट्या छोट्या आपण कुर्ल्या भेटल्या तेवढेच, आणि मोठ्या मोठ्या जेव्हा भेटल्या ना त्या व्हिडिओ करायलाच भेटली नाही. खूप मोठी चूक झाली माझी. मला वाटलं नव्हतं की एवढ्या आपल्याला कुर्ल्यांचा रिपोर्ट आपल्याला फर्स्ट टाईम भेटेल, मी स्वप्नात पण विचार केला नव्हता. तुम्हाला दाखवतो थांबा, हे बघा ही कुर्ली बघा केवढी आहे ती, याचा डेंगा बघा केवढा आहे तो. आणि ही बघा, ही आता जस्ट बांधलेली कुर्ली, ही बघा केवढी आहे ती, साईज बघा केवढी आहे ती. आणि ती बांधायला मला बरोबर जमली नाही आहे, तरी पण एकदा परत ह्याला डबल बांधणार आहे. आणि ही ह्या पण अशाच्या अशाच डायरेक्ट मुंबईला घेऊन जाणार आहोत देण्यासाठी. पहिल्यांदाच आपण ह्या विकणार आहोत कुर्ल्या, त्या पण गावाला घेऊ गाला गावाला पकडून मुंबईला घेऊन जात आहोत. तर ह्याचे कितपत पैसे भेटेल का आपल्याला माहीत नाही, पण बघूया, ट्राय तरी करूया, काहीतरी ट्राय करायला पाहिजे. नाही तर कसं माहिती आहे आपण करतोय करतोय त्याला काय अर्थ नाही, पण काहीतरी करून काही भेटत असेल तर त्याच्यामध्ये अजून मजा असते. तर आपल्यापैकी पब्लिकमध्ये कोणाला पण मित्रांनो पाहिजे असतील ना ह्या कुर्ल्या बिरल्या तर मला नक्की कमेंट करा हा, पाहिजे असतील तर अशाच पण देऊ शकतो, काही विषय नाही. तर आपण आपल्याला कोणीतरी बोलले होते की याच्यामध्ये पैसे देतील म्हणून, त्यामुळे आपलेच ओळखीचे आहेत त्यांनाच आपण देणार आहोत. तर थोडेफार पैसे भेटले तर आपल्याला पण चांगलं आहे ना, एवढं आपण मेहनत घेतो त्याचं थोडाफार फळ भेटलं तर एक, एक नंबरच विषय. पण नदी बिदीतल्या कोणाला कुर्ल्या पाहिजे असेल ना आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमध्ये कोणाला पण, तर आपण असेच देऊ, काही विषय नाही. फक्त आपल्या कुठल्या पण स्टेशनला येऊन ना त्या कलेक्ट केला पाहिजे, म्हणजे ठाण्यापासून सेंट्रल लाईन कुठली पण, पनवेलपासून ठाण्यापर्यंत आणि दिव्यापासून कुर्ल्यापर्यंत कोण असेल ना तर बिंदास कमेंट करा आपल्याला. इंस्टाग्रामला कमेंट करा फक्त एवढंच. तर मी हा पटापट सर्व कुर्ल्या आहेत ना बांधून घेतो, कारण त्या अशाच ठेवून फायदा नाही, कारण ते एकामेकात चावून गेलं की डेंगं तुटले की आपला जेवढा पाहिजे तेवढे पैसे मला वाटत नाही भेटते असे, म्हणून सर्व प्रॉपर बांधून घेतो. ते दाखवतो मला कसे बांधून घेतो ते. हे बघा, एवढ्या साईजच्या पाच सहा तरी एवढ्या मोठ्या मोठ्या कुर्ल्या भरलेल्या भेटल्यात आपल्याला. साईज बघा कसली आहे ती मित्रांनो, हे बघा जोर त्याच्यात लय जोर आहे. हे बघा मजबूत साईज, खतरनाक साईज, पहिल्यांदाच एवढ्या भेटल्या. ती आपण टेक्निक बघितला, त्याची व्हिडिओ बघितला आणि त्याच्या हिशोबाने आपल्याला कुर्ल्या भेटल्या. हे बांधायचा बिंधायचा आपल्याला प्रॉपर माहीत नाही, तरी पण एकदा बघतो जमतं काय. कशी तरी बांधल्या मित्रांनो, हे बघा टाकतो. साईज बघा कसली आहे ती, मजबूत, एक नंबर साईज आहे. टेंगे बघा कसले आहेत ते. हे बघा अजून आहेत तेवढ्या साईजच्या, ठेवतो याच्यामध्ये. ही सगळ्यात दुसरी मोठी कुर्ली, एकदम जाड्या साईजची आहे. पाठ पण बघा कसली आहे ती मजबूत, आणि डेंगा बघा कसलं आहे तर मोठं मोठं. हे बघा एक नंबर. हिला पण पटापट बांधून घेतो. बांधायला येत नाही मेन म्हणजे, पण जशी आहे तशी बांधून टाकतो, कशी जसं जमल तसा. डेंगा फक्त राहिलं पाहिजे. हे बघ कसली दुसरी मोठी कुर्ली बांधली कशी तरी. कसली साईज आहे बघा मित्रांनो, पहिल्यांदाच भेटल्या तेवढ्या कुर्ल्या मोठ्या मोठ्या. तर भेटतील अजून आपल्याला, काय विषय नाही. आता तुम्हाला दाखवतो ह्याही दुसरी कुर्ली आणि अजून एक कुर्ली. हे बघा दोन कसल्या साईजच्या आहेत त्या, मोठ्या मोठ्या साईजच्या आहेत. ही जरा ब बांधली बरोबर नाही आहे, ही चांगली, ही ही सगळ्यात मोठी आहे आणि ही त्याच्यापेक्षा लेवलला आहे, पण मोठ्या आहेत मजबूत, साईज खतरनाक आहेत. हे दोन झाल्या, टाकून देतो लगेच इथं इथंच.
कशी पाणी सोडते. आणि ही कुर्लेला डेंगाच नाही एक पण, बांधून ठेवतो तरी पण एक डेंगा आहे तरी. हिचा एकच डेंगा बांधून टाकला, काम पच्चीस. अच्छा मित्रांनो, पटापट सर्व बांधून घेतो आणि तुम्हाला शेवटला दाखवतो टोटल किती भेटल्यात त्या आज आपल्याला. तर मित्रांनो, जेवढे खेकडे आणल्यात ना कुर्ल्या आपल्या चिंबोऱ्या, ते सगळ्या बांधून घेतल्यात. तर ह्या जशा तशा उचलायच्या आणि डायरेक्ट मुंबईला घेऊन जायच्या. दाखवतो आम्हाला तुम्हाला केवढ्या केवढ्या साईजच्या आहेत त्या. बघा टोटल एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा अकरा कुर्ले आहेत. आणि साईज बघा कसले आहेत ते. ह्याला जरा डेंगा असताना तर सर्वात हीच मोठी कुर कुर्ली होती, कारण डेंगा त्याला एक पण एक पण नव्हता जेव्हा पकडला होता तेव्हा. बाकीच्यांना डेंगा कसले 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 मोठे मोठे साईजचे आहेत. हे बघा. तर चला फटाफट आता हे पिशवीमध्ये पॅक करतो आणि म्हणजे कापडी पिशवी घेणार आहे जेणेकरून ते जिवंत राहतील दोन दिवस तरी. आणि कापडी पिशवी ठेवून डायरेक्ट घेऊन जातो आता. पिशवी सोडतो पटापट. तर मित्रांनो, आता जस्ट ठाणे स्टेशनला उतरलो आम्ही Kokan कल्याण ट्रेननी आणि आता वाजले जात पावणे पाच वाजले सकाळचे. पहिलीच लोकल ट्रेन लागले चार चौपन्नची. चला फटाफट लोकल ट्रेनमध्ये जाऊया आणि आपण डायरेक्ट घरी पोहोचूया. तर मित्रांनो, आता रात्रीचे साडेआठ वाजलेत आणि ज्या आपण गावावरून कुर्ल्या आणल्या होत्या ना, मोठी साईज आणि एक मीडियम साईज, तर त्या मोठ्या साईजच्या कुर्ल्या होत्या ना त्या रुपयाच्या ओळखीच्या होत्या, त्यांना देऊन टाकल्या. आणि इथं आपल्या एक काकी होती त्यांना दोन मोठ्या मोठ्या कुर्ल्या दिल्या. तर मोठ्या कुर्ल्यांचे टोटल नऊशे रुपये भेटले आणि ज्या मीडियम साईजच्या कुर्ल्या होत्या ना त्या बाबून त्याच्या कामावरती ओळखीच्या होत्या त्यांना देऊन टाकलं आणि ते टोटल त्यांचे आपल्याला पाचशे रुपये भेटले. तर सर्व मिळून टोटल आपल्याला आजच्या दिवसामध्ये चौदाशे रुपये भेटले. आपल्याला वाटला पण नव्हता की आपल्याला कुर्ल्याला एवढा चांगला रेट भेटेल.
किती दिवस होतो?
तर मित्रांनो भारी वाटलं एकदम, कारण हे पहिल्यांदाच आपल्यासाठी फर्स्ट टाइम होतं की आपण गावावरून कुर्ल्या पकडून मुंबईला विकल्यात आपण. आणि आपल्या कॉन्टॅक्टमध्ये कोण कोण असतील ना जे सबस्क्रायबर फॅमिलीमध्ये असतील, मित्रांनो व्हिडिओला कमेंट करा, पुढच्या टायमिंगला आपण कुर्ल्या आणण्याचा प्रयत्न करू द्या. तर आता या व्हिडिओला इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडला नक्की मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि प्लीज सपोर्ट करा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत एका नवीन कंटेंटसोबत लवकरच. तर चला आता बाय बाय.